पुण्यातील मावळमधील इंद्रायणी नदीवर असलेले कुंडमळ्यातील पूल कसे पडले, यामागची कारणे काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. रविवार पंधरा जून दुपारची वेळ. पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यात असलेल्या कुंडमळा भागात प्रचंड गर्दी होती. इथं इंद्रायणी नदीवर असलेले रांजण खळगे बघायला कायम गर्दी होत असते. रविवारी पाऊस आणि सुट्टीचा दिवस, त्यामुळे कुंडमळ्यात प्रचंड गर्दी होती. कुंडमळ्याजवळच इंद्रायणी नदीवर एक पूल आहे. या पुलावर नदी पात्रातलं पाणी पाहण्यासाठी अनेक लोक थांबले होती. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार पुलावर साधारण शंभर जण होते. पर्यटकांनी या पुलावर जास्तीत जास्त गर्दीच केली नाही तर या पुलावर अपघातावेळी दुचाकी स्वारही आपली दुचाकी घेऊन उभे असल्याचे दिसून आले. पूल कमकुवत झाले होते. एवढा भार सहन करणारं पूल ते नव्हतंच. पर्यटकांनीही सावधानी बाळगली नाही, त्यामुळे अचानक पुलाचा एक भाग कोसळला आणि कित्येक जण थेट नदीत कोसळले. या दुर्घटनेत आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला, तर पन्नास जणांना वाचवण्यात यश आलं असलं तरी सहा जणांची प्रकृती गंभीर आहे. चाळीस जणांवर उपचार सुरू आहेत, तर अजूनही काही जण बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही घटना रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच तातडीनं पोलीस विभाग आणि महसूल विभाग घटनास्थळी हजर झाले. तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. कुंडमळ्यातील सदर पूल हे दोन गावांना जोडणारं पूल होतं. शेलारवाडी व बेगडेवाडी या दोन गावांना जोडण्यासाठी सदर पुलाची निर्मिती एकोणीसशे नव्वद मध्ये करण्यात आली व एकोणीसशे त्र्याण्णव पासून सदर पूल स्थानिक शेतकरी व रहिवासी यांना येण्या जाण्यासाठी वापरले जात होते. दोन हजार तेवीस साली या पुलाला तीस वर्ष पूर्ण झाली. आता या बत्तीस वर्षात सदर पूल गंजले होते, तसेच रहदारीसाठी धोकादायक बनले होते. त्यामुळे हा पूल पाडून या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम करण्यासाठी प्रशासनाकडून कारवाई सुरू होती. नवीन पूल बांधण्यासाठी तब्बल आठ कोटी रुपयांचा निधी मंजूरही करण्यात आला होता. स्थानिक नागरिकांच्या वतीने आता अनेक प्रश्न विचारण्यात येत आहेत. जर नवीन पूल बांधण्यासाठी निधी मंजूर झाला असतानाही या ठिकाणी नवीन पूल बांधण्यास उशीर का झाला? तसेच हा पूल वापरण्यास बंदी असतानाही येथे सुरक्षा रक्षक तैनात का करण्यात आले नाही, असे अनेक प्रश्न स्थानिक व पर्यटकांच्या वतीने आता विचारण्यात येत आहेत.
या पुलाचा वापर करू नये असे आदेश मागील दहा दिवसांपूर्वीच प्रशासनाकडून लावण्यात आले होते, परंतु पुलावर जाण्यास मज्जाव करण्यासाठी येथे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले नाही व प्रशासनाने पूल वापरण्यास बंदी लावण्याचे आदेश असलेले फलकही तेथे नसल्याने पर्यटकांनी या पुलावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या ठिकाणी पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते. शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. असाच आनंद लुटण्यासाठी या रविवारी पर्यटकांच्या गर्दीमुळे सदर पूल पडले व दुर्दैवी घटना घडली. पर्यटकांनी अशा धोक्यांच्या जागी जाऊ नये असे सांगण्यात आलं होतं. ज्या लोकांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला शासनातर्फे पाच लाखांची मदत केली जाणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला आदेश दिले आहे. तसेच जे लोक जखमी झाले आहेत त्यांच्यावर पूर्णपणे मोफत उपचार केले जातील अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.